Audio Jungle. Audio Jungle.
Hi, hello, नमस्कार. मी प्रतिमा, Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर मी आता झाले परीला स्कूलमधून घेऊन. बाहेर तर खूप आभाळ आल्यासारखं झाले. तुमच्या इकडे झाले का असं वातावरण, मला नक्की सांगा. आणि थंडीमुळे तर मी असे स्वेट शर्ट सध्या मी वेअर करते फुल हँडचे, कारण बरे पडतात आणि जास्त हात खराब पण होत नाही त्याच्यामुळे. तर आता चला, आता दुपारपासून नंतरचं रुटीन तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आता परीला जेवायला वगैरे देते आणि मला पण फेस पॅक अप्लाय करायचा आहे. खूप दिवस झाले मी फेस पॅक अप्लाय केलेला नाही आहे. वाफ घेते मी 2-2 दिवसानं, पण फेस पॅक अप्लाय करायचा आहे. थंडीमध्ये आपल्या स्किनला खूप इश्यूज होतात. थंडीमध्ये आपली स्किन रफ होते, डल होते आणि खूप अशी खरखरीत होते. त्याच्यामुळे स्किनची काळजी घेणं गरजेचं असतं. तर मी वाफ घेणं, स्क्रब करणं या गोष्टी कधीही चुकवत नाही. स्किन केअरसुद्धा माझं डेली असतं आणि त्याच्यामध्ये ही एक गोष्ट इन्क्लूड केलेली आहे. हे गुड वाईबचं उपटन फेस मास्क आहे, खूप छान आहे आणि डिटॅन ग्लो असल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती जे काही टॅन आलेलं आहे ते खूप छान प्रकारे निघतं. ह्याच्यामध्ये नो पॅराबिन आहे आणि नो मिनरल ऑइल आहे, त्याच्यामुळे काहीही टेन्शन नाही आहे. तर हे पॉवर ऑफ सिरमचंसुद्धा काम करतं आणि आपण उन्हामध्ये जात असतो काही कामानिमित्त, तर आपली स्किनसुद्धा डल पडते किंवा मग सूर्याची जी अतिनील किरणे आहेत ती आपल्या चेहऱ्यावरती डिरेक्टली पडली जातात, तर चेहऱ्यावरती खूप सारे प्रॉब्लेम्स होतात. त्याच्यामुळे सनस्क्रीन वापरायलासुद्धा विसरायचं नाही. तर हे मी जवळजवळ 15 ते 20 मिनिटं चेहऱ्यावरती असंच ठेवून नंतर प्लेन पाण्याने वॉश करून घेणार आहे. आणि जेव्हा हे आपण प्लेन पाण्याने वॉश करू ना, त्याच्यानंतर मॉइश्चरायझर लावायला अजिबातसुद्धा विसरायचं नाही. जर तुम्ही चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावलं नाही तर तुमचा चेहरा अजूनच रफ दिसेल आणि सुरकुत्या पडल्यासारख्या वाटतील. त्याच्यामुळे मॉइश्चरायझर नक्की आवर्जून लावा. तर आता हे फेस पॅक पूर्ण मी चेहऱ्याला लावून घेते आणि हे थोडा वेळ ठेवून मग धुवून घेणार आहे. तर आता त्याच्यानंतर मला माझ्या साड्या ज्या आहेत ना त्यासुद्धा काठपदर साड्या आहेत किंवा काही सिल्कच्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, तर त्या मला थोड्याशा बाहेर काढून ठेवायच्या आहेत हवेशीर, ते पण मी तुम्हाला दाखवते. मी माझ्या साड्यांची काळजी कशी घेते हे आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगते. जास्त काही करत नाही. ह्या ज्या ठेवणीतल्या साड्या असतात, म्हणजे ज्या आपल्या काठपदर साड्या असतात किंवा मग ज्या आपल्याला आवडतात, जास्त करून आपण यूज करत नाही, त्या सणावारालाच यूज करतो किंवा एखादा कार्यक्रम असेल त्यावेळेसच यूज करतो. त्यातल्याच मी काहीशा साड्या काढलेल्या आहेत. थोड्या थोड्या करून मग मी हवेशीर ह्या ठेवून त्यांना थोडीशी हवा देऊन साड्या हवेशीर टाकणार आहे. कारण ना साड्यांना थोडीशी मोकळीशी हवा मिळायला पण पाहिजे, कारण साड्या आपण पॅकमध्ये ठेवतो, बॅगेत ठेवतो किंवा कपाटामध्ये ठेवतो, तर साड्यांना वाससुद्धा येतो किंवा मग साड्यांना अशी बुरशी लागण्याची शक्यता असते किंवा असं छोटे छोटे किडे पण होतात, तर ते किडे होण्याची शक्यता असते. तुम्ही जर साड्या सतत जर वेअर करत असाल आणि तसंच जर कपाटामध्ये ठेवल्या तर मग त्याला बुरशीसुद्धा लागते. नक्की बघा तुम्ही, असं होतं. त्याच्यामुळे मग मी काय करते, अशा सगळ्या साड्या काढते बाजूला. आता मी फक्त मेन मेनच ज्या साड्या आहेत तेवढ्याच काढलेल्या आहेत. ज्या माझ्या सॉफ्ट साड्या आहेत किंवा मग ज्या अशा एकदम मलमलच्या साड्या आहेत ना, त्या जास्त मी काढलेल्या नाही आहेत. त्या बॅगमध्ये तशाच भरून ठेवलेल्या आहेत. फक्त ह्या काठपदर ज्या थोड्याफार आहेत ते सध्या आता मी नेसणार आहे मार्गशीर्षमध्ये, त्याच्यामुळे ह्या सगळ्या काढलेल्या आहेत. आणि ह्या साड्या मी जी आपली घडी असते ना, ती घडी उलगडून मी दुसऱ्या साईडनं पुन्हा अशी फोल्ड करून टाकते. कारण ना काय होतं, आपण साड्या व्यवस्थित ठेवलेल्या असतात आणि एका साईडने जर घडी मारून ठेवली ना तर साडीला अशा प्लेट्स पडतात आणि प्लेट्स पडल्यानंतर मग घालायच्या वेळेला त्या साड्या खूप खराब दिसतात. त्याच्यामुळे ना कधीही आपण साडी जेव्हा हवेशीर बाहेर टाकायला काढू ना त्यावेळेस घडी दुसऱ्या बाजूने मारून ठेवायची, म्हणजे साडी व्यवस्थितसुद्धा राहते, चुरगळतसुद्धा नाही आणि साडी खराब पण होत नाही. काही वेळा साडी इरण्याची पण शक्यता असते, जिथे घडी पडते ना तिथे साडी इरतेसुद्धा, त्याच्यामुळे मग मी असं करते. तर ह्यातल्या मी काहीच्या मोजक्या साड्या काढलेल्या आहेत तेवढ्याच मी तुम्हाला दाखवते. खूप साड्या आहेत माझ्याकडे, पण मी जेवढ्या मला आता पॉसिबल होते हवेशीर ठेवणं तेवढ्याच मी बाहेर काढलेल्या आहेत. याच्यामध्ये सिल्कची साडी आहे, कॉटनची साडी आहे, सेमी पैठणी आहे, इरकल साडी आहे आणि मला वाटते ही ग्रीन कलरची कुबेरपट्टू आहे का कोणती माहीत नाही मला, त्याचं मला फॅब्रिकच माहीत नाही आहे ह्या 2 नंबरच्या ग्रीन कलरच्या साडीचं. ती मला माझ्या भावाने घेतलेली आहे, मला खूप आवडते ती साडी. तर ती पण साडी मी हवेशीर व्यवस्थित ठेवलेली आहे, बांधणीची ठेवलेली आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या ठेवलेल्या आहेत. आता सध्या मी इतक्याच साड्या ठेवलेल्या आहेत त्या तुम्हाला दाखवते. माझ्याकडे कोणकोणत्या साड्या आहेत आणि माझ्या ह्या सगळ्या फेवरेट साड्या आहेत. ही जयपुरी बांधणी आहे, जी गुजराती बांधणी म्हणतो ना आपण ती आहे, सिल्कची आहे, सेमी पैठणी आहे, ही कोणती हिरवी माहीत नाही मला, म्हणजे बॉटल ग्रीन कलर आहे. ह्याचं मला फॅब्रिक म्हणजे ह्याचं नाव नाही माहिती मला. तर इकडे इरकल पण आहे. इरकल साड्या तर मला खूप आवडतात. इरकल साड्या तर इतक्या भारी दिसतात ना, पुण्यामध्ये तर इरकल साड्या खूप साऱ्या वापरल्या जातात. तर ह्या सगळ्या साड्या अशा हवेशीर ठेवणार आहे जवळजवळ 2-3 तास आणि त्याच्यानंतर पुन्हा मग बॅगमध्ये भरून ठेवणार आहे. कॅरीबॅगमध्ये किंवा मग आपण एखाद्या कापडी पिशवीमध्ये सुद्धा ठेवू शकतो. आणि तुम्हाला एक गोष्ट मी सांगायचीच विसरले, जेव्हा तुम्ही साड्या कपाटामध्ये ठेवता किंवा कॅरीबॅगमध्ये ठेवता त्यावेळेस तुम्ही कापूर किंवा मग वेलची असं तुम्ही एखाद्या पुडीमध्ये बांधून किंवा मग एखाद्या कापडामध्ये बांधून तुम्ही ठेवू शकता. डिरेक्टली असं कापूर वगैरे ठेवू नका, कारण साड्यांना जास्तीत जास्त म्हणजे असं खराब होण्याची शक्यता असते, साड्यांना काहीतरी डाग पडण्याची शक्यता असते त्याच्यामुळे. आणि साड्यांना परफ्यूम लावून कधीही कपाटामध्ये ठेवू नका, साडी पूर्ण खराब होते, साडीचा रंग डल होतो, त्याच्यामुळे कधीच अशा ठेवायच्या नाहीत परफ्यूम लावून. तर आता ह्या ज्या सॉफ्ट साड्या आहेत ना त्या सगळ्या मी बॅगमध्ये भरून ठेवल्यात. ह्या साड्या मी आत्ता महिना झालं रिसेंटली मी सगळ्या धुवून ठेवलेल्या आहेत आणि खूप छान छान कलेक्शन आहे माझ्याकडे ह्या सॉफ्ट साड्यांचं. तर ह्या मी तुम्हाला फक्त वरच्या वरच दाखवते बॅगमध्ये भरलेल्या. जास्त मी साड्या घालत नाही, कधीतरीच घालते, पण दिसतील तुम्हाला माझ्या साड्या.
दिवस झाले ही साय मी साठवून ठेवली होती, जवळजवळ 10-12 दिवस झाले असतील ही साय साठवलेली. तर आता बराच वेळ बाहेर ठेवली ही मी तिला फ्रीजमधून काढून आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहे. म्हणजे जी मलई आहे म्हणजे जे लोणी आहे ना ते व्यवस्थित निघलं जाईल. तर आता हे मिक्सरला फिरवून घेते आणि तुम्हाला दाखवते. आणि माझी तूप बनवण्याची पद्धत कशी आहे हे पण तुम्हाला दिसेल. एकदम झटपट तूप बनवते मी. तर आता हे मिक्सरला मी बारीक फिरवून घेतले आणि तुम्ही पाहू शकता किती छान लोणी आलं, एवढं भारी लोणी आले ना. आता हे लोणी मी काढून घेते आणि स्वच्छ 3-4 वेळा पाण्याने धुवून घेते, दाखवते मी तुम्हाला. तर आता सगळं लोणी मी काढून घेते. खूप छान लोणी निघाले ह्यावेळेस, अजिबात कुठेही पातळ वगैरे झालेलं नाही आहे. मिक्सरला मी फक्त 2-3 वेळाच फिरवलं पण इतकं छान लोणी झाले. लोणी तुम्ही जास्त दिवस आपलं साई तुम्ही जास्त दिवस ठेवू नका, जास्त दिवस ठेवलं की लोणी हमखास बिघडणार. तर मी 10-12 दिवसाचंच हे लोणी काढले आणि आता हे छान 2-3 पाण्याने वॉश करून घेते. तर हे छान असं लोणी आता मी धुवून घेते. किती छान लोणी निघते, किती गोळा छान निघतोय. पहिले आपल्या आईची आजीची पद्धत वेगळी होती, रवीने लोणी काढण्याची पद्धत होती, पण आता रवीने कोणी काढत नाही, म्हणजे जास्तीत जास्त करून शहराकडे तर नाहीच, गावाकडे अजून आहे ती पद्धत बघायला भेटते. आणि आता हे लोणी तुम्ही पाहू शकताय किती मस्त झालं आहे, हे बघा केवढा मोठा छान गोळा झाला आहे. हे सगळं आता स्वच्छ धुवून घेते, हे 2-3 वेळा धुते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. तर लोणी किती छान निघले तुम्ही पाहू शकताय, खूप मस्त लोणी निघले. आणि आता हे लोणी मी गॅसवरती ठेवते आणि ह्याचं तूप छानपैकी काढून घेते. तर आता लोणी लगेच वितळायला पण लागले आणि हे चमच्याने सतत ढवळत राहणार आहे आता मी, म्हणजे खाली चिटकणार नाही आणि लोणी व्यवस्थित होईल. तर मी अशाच प्रकारे लोणी बनवते, झटकी पटकन होतं.
छान अशी आता उकळी फुटली आणि ह्याला सतत आता चमच्याने ढवळत राहणार आहे, म्हणजे ते खाली लागणार नाही. आणि आता झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर आता तुम्हाला दिसत असेल ह्याचं तूप बनायला लागलंय थोडं थोडं आणि छान स्मेल येतोय. छान असं तूप तयार झालंय. आणि तुम्हाला जर तुपाचा स्मेल आवडत नसेल तर तुम्ही त्यामध्ये जायफळ टाकू शकता खिसून, किंवा मग तुळशीची पाने असतात ती टाकू शकता. तर मी आता इथं वेलची टाकते, पूर्ण एक वेलची टाकणार आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे स्मेल छान येईल तुपाचा. जायफळ असलं ना तर खूपच छान तूप लागतं. तर आता तूप आपलं रेडी झालंय, तुम्हाला दिसत असेल. तर आता गॅस केलाय बंद, कारण आता तूप झालेलं आहे आपलं. आणि आता हे थंड झाल्यानंतर मग मी एखाद्या काचेच्या जारमध्ये भरून ठेवणार आहे. तर फ्रेश असं घरचं तूप तयार झालेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला आवडली का रेसिपी? मी अशाच प्रकारे तूप बनवते, तुम्ही कशा प्रकारे बनवता मला नक्की सांगा.